नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे तुमचं Active अंगणवाडी चॅनलवर खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आपण साऱ्या जणींनी 10 तारखेला म्हणजेच काल ECCE Day हा साजरा केला. विषय होता माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी. आणि आपल्याला TPच्या ग्रुपवर आपल्या जे ग्रुप आहेत बीटनिहाय याच्यावर आपल्याला एक लिंक आलेली होती आणि ती लिंक आता बदलून नवीन स्वरूपामध्ये लिंक आलेली होती आणि त्याच्यावर आपल्याला जो ECCE Day साजरा केला तर त्याची माहिती आपल्याला भरायची होती. परंतु काल ती ओपन होत नव्हती टेक्निकल अडचणीमुळे, परंतु आज ओपन झालेली आहे आणि थोडा बदल झालेला आहे, तोच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण बघितल्याशिवाय त्या पद्धतीने केल्याशिवाय तुम्ही फॉर्म सबमिट करू नका, घाई करू नका, भरलं जाईल. व्हिडिओ बघितल्याबरोबर तुम्ही तो फॉर्म सबमिट करायचा, काही जास्त माहिती आपल्याला भरायची नाही. तर बघा, आपण ज्यावेळेस आपल्याला जी लिंक आलेली त्याच्यावर क्लिक केलं की या पद्धतीचं पेज ओपन होईल. या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. काय करायचं आहे, त्या लिंकला आधी क्लिक करा. आपल्याकडे गुगल लिंक आलेली, त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर असं पेज ओपन होईल. हे पेज ओपन झालं का नेक्स्टवर क्लिक करायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर मग या पद्धतीची माहिती आपल्याला भरायची. मग सर्वप्रथम आपल्याला काय भरायचं आहे, आपलं नाव आपल्याला अचूक भरायचं आहे. लक्षात ठेवा, जे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जसंच तसं नाव आहे तसं आपल्याला इथं भरायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे आपला 10 अंकी तो इथे ॲक्युरेट टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या अंगणवाडीचा 11 अंकी कोड क्रमांक अगदी अचूक टाका. तो पण तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर सुरू केल्याबरोबर होम पेजवर वरच आपला 11 अंकी कोड नंबर असतो, तो जशाचा तसा टाकायचा आहे. बघा, माझा 11 अंकी नंबर टाकलेला आहे, पण मी पुरं दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या. फक्त 225 शेवटचा नंबर हा दिसतोय. त्याच्यानंतर आपल्याला किती वडिलांनी ECCE Dayमध्ये हजेरी लावली, तर हे आपल्याला आकडा टाकायचं आहे. माझा आकडा टाकलेला आहे. त्याच्यानंतर किती मातांनी ECCE Dayमध्ये हजेरी लावली, तर तिथे पण तुम्हाला टाईप करून आकडा टाकायचा आहे. अगदी सोपा फॉर्म आहे. इथं फक्त नाव शक्यतोवर इंग्रजीमध्ये लिहा. तुम्हाला वाटलं तुम्ही मराठीत पण टाकू शकता, परंतु इंग्रजीत जरी टाकलं तरी चालणार आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला भरायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्या खाली आपण आल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला इथं आता आज तुम्ही ECCE Dayमध्ये कोणते कोणते उपक्रम घेतले तर आपल्याला त्याच्यावर टिकमार्क करायची. मग आता बघा, पहिला उपक्रम आहे पालकांसोबत भिंतीवर वॉर चित्र काढले का. दुसरा आहे या महिन्याच्या थीमवर चर्चा, म्हणजे माझी अंगणवाडी सुंदर सुंदर अंगणवाडी याच्यावर चर्चा केली का. इथं मराठीत दिलेले, तुम्ही यापैकी कुठला कार्यक्रम घेतला त्याच्यावर टिकमार्क करायचे. तर तुम्ही बघू शकता मी 4 कार्यक्रम घेतले तर 4 ठिकाणी टिकमार्क केलेली आहे. सगळंच काही माझ्याकडनं झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे जेवढे कार्यक्रम झाले तेवढ्यावर मी टिकमार्क केली. आता तुम्ही जर सगळं केलं असेल तर तुम्ही सगळ्यावर टिकमार्क करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला इथं तुम्ही पाहू शकता, इथं मी टिकमार्क केलेली, अशा पद्धतीने टिकमार्क करायचे आहे. आणि त्याच्यानंतर आता मी पुढचं पेज दाखवतो. तर बघा, ही टिकमार्क करून झाल्यानंतर आपल्याला ह्यावेळेस आता फोटो अपलोड करायचा नाही आहे. तर यावेळेस काय करायचं आहे, हाच बदल झालेला आहे. यावेळेस थोडी वरची माहिती आणि त्याच्यानंतर आपल्याला ही खालची माहिती आता इथं दिलेलं आहे बघा, मुलाचे नाव, त्याच्यानंतर फोन नंबर जो व्हॉट्सअपला दिलेला आहे तो, त्याच्यानंतर लिंग आणि जन्मतारीख बघा वर पण दिलेलं आहे आपल्याला. तर असं आपल्याला आखून घ्यायचं. एका पेजवर जरी आपण लिहिलं की आपले 3 ते 6 वर्ष वयोगटातील जे लाभार्थ्यांसोबत आपण ती ॲक्टिव्हिटी घेतली. आता मी साधारणतः माझे 13 लाभार्थींचे, म्हणजे आपले तर बहुतेक लाभार्थी असतात, परंतु जेवढे पालक उपस्थित होते तर तेवढ्यांचे तेवढ्या मुलांचे मी नाव लिहिले, तेवढ्या पालकांचे व्हॉट्सअपचे मोबाईल नंबर लिहिले, तेवढ्या आता मुलं मुली असतील तर पुल्लिंगी स्त्रीलिंगी ते टाकलं आणि त्या बालकांची जन्मतारीख एवढं मी लिहून त्या पेजचा मी फोटो काढून घेतलेला होता कालच. आणि <clears throat> तो फोटो मग आपल्याला इथं अपलोड करायचा आहे. तर मग ते अपलोड करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला सिलेक्ट अ फाईल याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे मी आधी लिहून ठेवलेलं होतं काल. तर आता तुम्ही जर लिहिलेलं नसेल तर तुम्ही आता पण लिहू शकता आणि डायरेक्ट त्याचा फोटो देखील टाकू शकता. फोटो जरी काढला, आता मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर बघा, आपण जेवढे 10-15 मुलं असतील त्यांचं तुम्हाला मोबाईल नंबर, व्हॉट्सअपचे नंबर आपल्याकडे असतात. आता माझ्याकडे होते ते लगेच मी ते व्हॉट्सअपचे नंबर वगैरे लिहून टाकले, कारण की त्याच्यावर पुढे ई आकारच्या माध्यमातून त्या पालकांच्या याच्यावर मेसेज जाणार आहे. तर मी माझे 13 लाभार्थ्यांचं दिलं. तर आपण त्याच्यानंतर सिलेक्ट फाईलवर क्लिक करणार आहोत. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग या पद्धतीचं पेज आपलं ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, जर तुमचं चालू पेज आता तुम्ही लिहिलं असेल तर तुम्ही डायरेक्ट कॅमेरावर जाऊन त्याच्यामध्ये फोटो कॅप्चर करू शकता. परंतु माझा हा जो आहे तो कालचा फोटो काढलेला आहे, त्याच्यामुळे मग मी कुठं जाणार. आता मग फोटो जर तुमचा काढलेला असेल तर लक्षात ठेवा, आपलं हे शेवटचं आहे मीडिया पिक्चर, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का मग त्याच्यानंतर अशा पद्धतीचं पेज ओपन होतं आपल्या मोबाईलमधलं. आता अंगणवाडीचाच फोन आहे, त्याच्यातच मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर मी गॅलरीमध्ये जाणार, कारण की माझा कालच फोटो काढलेला आहे. तर मी गॅलरीमध्ये जाणार. गॅलरी क्लिक केल्यानंतर मग या पद्धतीचं पेज ओपन होणार. आता याच्यामध्ये माझा फोटो नेमका कुठे आहे तर त्याच्यावर मला क्लिक करावं लागणार. आता मी ओपन कॅमेरामध्ये माझा फोटो काढलेला आहे, तर मी त्याच्यावर क्लिक करणार. त्याच्यावर क्लिक केलं का आता त्याच्यात जेवढे फोटो, जो फोटो आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं, बस एवढंच करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे इथे लक्षात ठेवा. आता तुम्ही जर पाहिलं तर बघा, ही जे करंट सिलेक्ट इमेज इथं सिलेक्ट झालेली आहे, पण त्यासाठी मात्र आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला थोडं थांबायचं आहे. बघा, इथं दिलेलं आहे की फोटो अपलोड व्हायला 10 ते 20 सेकंद लागत आहे, कृपया थोडा थांबा. म्हणजे आपल्याला थोडं थांबायचं आहे, घाई करायची नाही, कारण इथं जी माझी इमेज आहे तर ती आलेली आहे, ती आपल्याला दिसणार नाही, परंतु इमेज ही इथं आलेली आहे. बघा, अशा पद्धतीने ती इमेज आलेली, पण त्याच्यासाठी आपल्याला 10 ते 20 सेकंद आपल्याला थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पुढच्या पेजवर क्लिक करायचं आहे. 10-20 सेकंद थांबून झाल्यानंतर मग आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा आपला मेसेज येईल. हा मेसेज आल्यानंतर मग आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे, सबमिट फॉर्म याच्यावर क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर मग तुमचा जर तुम्ही 11 अंकी कोड व्यवस्थित टाकला असेल, त्याच्यानंतर नाव व्यवस्थित टाकलं असेल, सगळं व्यवस्थित भरलं, काही जास्त माहिती भरायची नाही, ती भरून झाल्यानंतर मग आपल्याला जर आपलं व्यवस्थित भरलं गेलं तर तुमचा अशा पद्धतीचा मेसेज येतो की ECC दिवस आयोजित केल्याबद्दल आणि त्याचा अहवाल दिल्याबद्दल धन्यवाद. अशा पद्धतीचा मेसेज आपल्या त्याच्या सबमिट झाल्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज येतो. असा मेसेज आला म्हणजे तुमचा जो फॉर्म आहे, जो तुम्ही ECCE Day साजरा केला, तर तो फॉर्म तुमचा यशस्वीरित्या भरला गेला असं समजायचं आहे. आणि आपल्याला ज्यावेळेस त्यांनी प्रशिक्षण घेतलं तर त्या प्रशिक्षण माध्यमातून आपल्याला थोडं वेगळं दाखवण्यात आलेलं होतं, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी सुधार झाले असतील आणि अशा पद्धतीनं आलं असेल तर मी माझा फॉर्म आज भरला आणि व्हिडिओच्या माध्यमातून लगेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे ताईंनो, तुमचा फॉर्म बाकी असेल तर तुम्ही लगेच भरून घ्या, अगदी सोपा आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.